तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे फॉरेस्ट गार्डचा. 9 ऑगस्ट 2023ला क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट आहे या ठिकाणी first shift. Okay, first shift आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा मित्रांनो, सध्या सुरू असलेली BMC, okay, BMC exam तसेच आगामी वनरक्षक तसेच TCS पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा, पहिला क्वेश्चन सिनोनिम्स या ठिकाणी विचारला आहे ॲडमॉनिश. ॲडमॉनिश म्हणजे काय होईल मित्रांनो? थ्रेटन होतं, धमकी देणे होतं मित्रांनो, धमकावणे होतं. ओके, धमकावणे. ओके, बघा मित्रांनो, धमकावण्याचं सिनोनिम्स काय असेल बघा ऑप्शनमध्ये. ॲडमिट म्हणजे काय होतं? मान्य करणं होतं. ओके, मान्य करणे, मान्य करणे होईल का मित्रांनो? नाही होणार. त्यानंतर प्रेज आहे, प्रेज म्हणजे काय होईल? स्तुती करणे होईल. ओके, स्तुती करणे, तर स्तुती करणे पण या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर फ्लॅटर आहे, फ्लॅटर म्हणजे काय होईल? खुशामत करणे होईल. ओके, खुशामत करणे किंवा याला आपण चापलुसी करणे पण म्हणतो मित्रांनो. फ्लॅटर म्हणजे चापलुसी करणे, खुशामत करणे होईल. आणि रेप्रिमेंड आहे मित्रांनो, रेप्रिमेंड म्हणजेच काय होईल? धमकावणे होईल, फटकारणे होईल. ओके, फटकारणे, फटकारणे. तर बघा मित्रांनो, रेप्रिमेंटच्या विरुद्धार्थी शब्द, सॉरी, सिमिलर वर्ड काय असेल मित्रांनो? सिनोनिम असेल ॲडमॉनिश. ओके, आणि ट्रिक लावून जर ॲडमॉनिशला लक्षात ठेवायचं असेल मित्रांनो, तर तुम्ही काय करू शकता? मोनिश हा एक नाव समजा आणि मोनिशला आडवा होऊन काय दिली? धमकी दिली. अशा प्रकारे तुम्ही धमकावणे, ॲडमॉनिश म्हणजे धमकावणे होईल, धमकावणे हे मिनिंग लक्षात ठेवू शकता. ओके, आडवा होऊन मोनिशला काय दिली? धमकी दिली. ओके, या ठिकाणी तुमचं चौथा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारलं आहे. बघा, in our garden we have lot of, म्हणजे आपल्या गार्डनमध्ये आपल्याकडे काय आहे? खूप सारे ट्री आहेत. Whose leaves fall in autumn, म्हणजे त्याचे पानं ऑटममध्ये काय होतात? झडतात होतात, गळतात होतात. ओके, तर ऑटम म्हणजे काय मित्रांनो? एक ऋतू होता आणि या ऋतूला काय म्हणतो आपण? शरद ऋतू. ओके, शरद ऋतू. तर बघा मित्रांनो, ज्यांची पानं शरद ऋतूमध्ये गळतात त्यांना काय म्हणतात मित्रांनो? बघा, कॉनिफेरस ट्री म्हणतात का? कॉनिफेरस ट्री म्हणजे काय होईल? शंकू वृक्ष होईल किंवा ज्याला आपण देवदार वृक्ष पण म्हणू. ओके, देवदार वृक्ष. त्यानंतर बघा, एव्हरग्रीन ट्री आहे. एव्हरग्रीन ट्रीज म्हणजे काय होईल? सदाहरित वृक्ष होईल. ओके, सदाहरित वृक्ष. त्यानंतर बघा, डिसिडिओस ट्री आहे मित्रांनो. डिसिडिओस म्हणजे काय होईल? पानझडी वृक्ष होईल. ओके, पानझडी वृक्ष. आणि त्यानंतर अल्पाइन ट्री म्हणजे काय होईल? हे पर्वतावर यांची वाढ होते मित्रांनो, पर्वतीय वृक्ष म्हणून याला. ओके, पर्वतीय वृक्ष. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी असे ट्रीज की ज्यांचे पानं शरद ऋतूमध्ये गळतात त्यांना काय म्हणतो मित्रांनो आपण? डिसिडिओस ट्रीज म्हणतो, पानझडी वृक्ष म्हणतो. ओके, बघा मित्रांनो, डिसिडिओसला जर लक्षात ठेवायचं असेल तर एक वर्ड आहे मित्रांनो, डीके.
DECAY. Okay, DECAY, decay म्हणजे काय होते मित्रांनो? सडणे होतं, गळणे होतं. ओके, आणि याच्यापासूनच काय झालेलं आहे? हा डिसिडिओस ट्री बनलेला आहे मित्रांनो, डिसिडिओस शब्द बनलेला आहे. डिसिडिओस म्हणजेच काय होईल? पानझडी वृक्ष होईल. आणि पानझडी वृक्ष म्हणजे जे ज्यांचे पानं ऑटममध्ये काय होतात? झडतात. ओके, शरद ऋतूमध्ये झडतात. तर तुमचं तिसरं ऑप्शन काय असेल? करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ब्लँक या ठिकाणी फिल करायचे आहे. आधी आपण मिनिंग काढून बघू. I found it ironical. Ironical म्हणजे काय मित्रांनो? विरोधाभास होतं. ओके, आयरॉनी म्हणजे विरोध होता, विरोधाभास, आयरॉनिकल. ओके, म्हणजे मला विरोधाभास वाटतं की a man much older than me, म्हणजे माझ्यापेक्षा तो काय आहे? वृद्ध आहे. Okay, would always be asking me, तो मला नेहमी विचारत असतो, ऑफ my well being म्हणजे माझ्याबद्दल, माझ्या तब्येतीबद्दल म्हणा किंवा कसा आहेस, चांगला आहेस, असं काय करत असतो, विचारत असतो. Okay, of my asking about his. Okay, my asking about his म्हणजे काय होईल? मला त्याच्याबद्दल काय विचारायला पाहिजे असं होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्याला मराठीमध्येच जर कंजक्शन किंवा ही ब्लँक जर भरायची असेल तर काय होईल? मला काय वाटतं? विरोधाभास वाटतं की, ओके, की हा जो मनुष्य आहे, हा एक मनुष्य जो माझ्यापेक्षा वृद्ध आहे, तो नेहमी मला विचारत असतं ऑफ my well being, जे की मला विचारायला पाहिजे असं होईल मित्रांनो या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग. मला विचारायला पाहिजे पण काय करतो तोच मनुष्य याला विचारतो, माझ्या जागी तोच विचारतो. म्हणजे या ठिकाणी काय होईल मित्रांनो? च्या जागी, ओके, च्या जागी असं यायला पाहिजे. तर बघा आपल्याला या ठिकाणी पहिल्या ब्लँकमध्ये कीसाठी काय आपण वापरू शकतो आणि च्या जागीसाठी आपण दुसऱ्या ब्लँकमध्ये काय वापरू शकतो हे बघा. विच हा रिलेटिव्ह प्रोनाउन आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला एक सबऑर्डिनेट कंजक्शन पाहिजे आणि या ऑप्शनमधून सबऑर्डिनेट कंजक्शनचं काम करणारे कोणते आहेत मित्रांनो? हे दोन ऑप्शन आहेत. ओके, that हा काय करतो? सबऑर्डिनेट कंजक्शनचा काम करत असतो, त्यामुळे दॅट हा या ठिकाणी कन्फर्म येईल मित्रांनो. I found it ironical that a man much older. Okay, असं या ठिकाणी सेंटेन्स बनेल. वाईल आपण या ठिकाणी यूज करू शकत नाही मित्रांनो, कारण हा आपण दोन घटना जर एकसाथ सुरू असतील तेव्हा आपण वाईल यूज करतो. तर दुसऱ्या ब्लँकमध्ये च्या जागीसाठी आपण अल्टरनेटिव्हली यूज करणार का? हा नाही यूज करणार. त्यानंतर अपोजिटली हा पण यूज करणार नाही आणि रॅदर पण यूज करणार नाही मित्रांनो. याची म्हणजे नेमकी मिनिंग काय होईल? इन्स्टीड होईल. इन्स्टीड म्हणजेच काय होईल मित्रांनो? त्याऐवजी किंवा त्या जागी होईल. ओके, तुमचं दुसरं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट बनेल. ओके, त्यानंतर बघा इडियम विचारलेले आहे under the weather. Under the weather म्हणजे काय होतं? आजारी असणे. ओके, आजारी असणे किंवा अस्वस्थ वाटणे होईल. ओके, अस्वस्थ वाटणे. तर बघा आजारी असणे किंवा अस्वस्थ वाटण्यासाठी काय आलेलं आहे या ठिकाणी? टू फील थ्रिल्ड होईल का? थ्रिल्ड होणार नाही. थ्रिल्ड म्हणजे काय होईल? आनंदित असणे होईल. ओके, आनंदित असणे, आनंदित असणे. त्यानंतर या ठिकाणी इरिटेड, इरिटेड म्हणजे काय होईल? चिडचिड होत असणे होईल. ओके, चिड होत असणे. त्यानंतर फील कॉझी म्हणजे काय होईल? आरामदायी वाटणे होईल. ओके, आरामदायी, आरामदायी वाटणे. त्यानंतर जर बघितलं to feel sick, to feel sick म्हणजेच काय होईल? आजारी वाटणे होईल किंवा अस्वस्थ वाटणे होईल. तुमचं दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, ब्लँक आलेली आहे पुन्हा. His fame carried him blank the globe to lecture Germany, the US, Japan and France. Overall meaning काय निघेल मित्रांनो, की his fame carried हिम म्हणजे त्याची कीर्तीने काय केलं, त्याला नेलं. ओके, कुठं नेलं? ग्लोब टू लेक्चर. ओके, म्हणजे व्याख्यान देण्यासाठी जगभर. ओके, ग्लोब टू लेक्चर कुठं नेलं आहे? जर्मनी, the US, Japan आणि फ्रान्समध्ये. बघा, ओव्हरऑल काय होईल मित्रांनो, ओव्हरऑल जर मिनिंग काढायची झाली तर त्याच्या कीर्तीमुळे तो काय झालेला, जगभर प्रवास करू शकला आणि जर्मनी, US आणि जपान यासारख्या देशामध्ये व्याख्यान देऊ लागला, असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, कॅरीड हिम the globe, या ठिकाणी टू the globe घेऊ शकतो का? बघा, to the globe, by the globe, through the globe, across the globe. बघा मित्रांनो, जेव्हा कधी जगभर फिरला असं वगैरे मिनिंग निघतं मित्रांनो, जगभर पूर्ण जगात तो फिरला असं जेव्हा मिनिंग निघतं मित्रांनो, तेव्हा आपण काय यूज करतो? अक्रॉस the world use करतो. World, okay, across the world use करतो मित्रांनो. आणि या ठिकाणी ग्लोब आहे, ग्लोब म्हणजेच काय होईल मित्रांनो? वर्ल्ड होईल. ओके, म्हणून या ठिकाणी आपल्याला काय यूज करावं लागेल? थ्रू यूज न करता अक्रॉस यूज करावं लागेल. ओके, त्यानंतर या ब्लँकमध्ये आपण काय यूज करणार? आपल्याकडे दोनच ऑप्शन आहे, ॲट आणि इन. तर बघा मित्रांनो, जेव्हा कधी एखाद्या सिटीमधील पॉईंटची गोष्ट येईल, ओके, म्हणजे एखादा स्टेशन वगैरे, तर तेव्हा आपण ॲट यूज करतो मित्रांनो. पण पूर्ण सिटीची जर गोष्ट केली तर आपण त्या ठिकाणी काय यूज करणार? इन यूज करणार. Okay, in Germany, the US, Japan आणि फ्रान्स होईल मित्रांनो. दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, पॅराजंबलवर हा क्वेश्चन आलेला आहे. आपल्याला या ठिकाणी सेंटेन्स, चार सेंटेन्स दिलेले आहेत. या चार सेंटेन्सना एका लॉजिकल ऑर्डरमध्ये अरेंज करून एक मिनिंगफुल कोहरंट पॅसेज बनवायचा आहे. ओके, तर बघा, आपण मिनिंग काढून बघू आधी प्रत्येक सेंटेन्सची. ए काय म्हणतं बघा, It was specially curated for readers to inspire them pick up fiction. म्हणजे काय होईल की हे it was हे स्पेशली कॅरेटेड म्हणजे संकलित केले गेले कुणासाठी? वाचकांसाठी. Inspire to pick up fiction म्हणजे त्यांची जे कल्पकता आहे मित्रांनो, फिक्शन म्हणजे कल्पकता होतं, ते फिक्शन ती कल्पकता निर्माण करणे किंवा कल्पकता ओळखता येण्यासाठी त्यांच्यासाठी हे स्पेशली बनवलं आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. And cultivate their love for the genre म्हणजेच काय होईल, वाचकांमधील प्रेम म्हणा, आवड म्हणा, आवड निर्माण करण्यासाठी हे स्पेशली संकलित केलेलं आहे. तर काय संकलित केलेलं आहे या ठिकाणी आपल्याला माहीत नाही मित्रांनो, पण हे एक प्रकारे काय आहे, एमध्ये काय उद्देश आहे. ओके, उद्देश या ठिकाणी सांगितलेला आहे की त्यांनी काहीतरी बनवलं आहे, काहीतरी संकलित केलेलं आहे वाचकांसाठी, तर ते कशासाठी आहे, तर त्यांच्यातील आवड प्रेम निर्माण करण्यासाठी आहे. आणि हा एक काय मित्रांनो उद्देश आहे. ओके, त्यानंतर बघा, the initiative include a list of 10 best selling international fiction titles. त्यांनी जे काही संकलित केले मित्रांनो, या ठिकाणी संकलित केलेले आहे, ते संकलित केलेले इनिशिएटिव्ह म्हणजेच उपक्रम, इनिशिएटिव्ह म्हणजे उपक्रम होतो मित्रांनो. आणि या उपक्रमात 10 बेस्ट सेलिंग इंटरनॅशनल टायटल्स म्हणजेच कल्पकतेचे टायटल्स या ठिकाणी दिले आहेत, म्हणजे कल्पकथा 10 कल्पकथा दिलेल्या आहेत असं या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, 10 कल्पकथांचा काय आहे समावेश केलेला आहे. 10 कल्पकथांची यादी त्या ठिकाणी दिलेली आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे. म्हणजेच बीमध्ये काय असेल मित्रांनो, एक त्यांनी जे संकलित केलं त्याचं काय आहे, तपशील आहे. ओके, तपशील आहे. ओके, त्यानंतर बघा, Coinciding with the World Book Day, म्हणजे वर्ल्ड बुक डेच्या निमित्तानं संमतीने पेंग्विन रँडम हाऊस इंडिया हा जो एक संस्था आहे मित्रांनो, या संस्थेद्वारे काय केलं आहे, 23 एप्रिलला लॉन्च केला गेला हा यांचा उपक्रम नॅशनल वाईड इनिशिएटिव्ह. ओके, म्हणजे राष्ट्रीय उपक्रम काय केला यांनी सुरू केला या दिवसाला, म्हणजे वर्ल्ड बुक डे या दिवसाला फिक्शन ॲडिक्शन या टायटलमध्ये. ओके, म्हणजे त्यालाच काय त्या उपक्रमाला नाव काय दिलेलं मित्रांनो, फिक्शन ॲडिक्शन हा नाव दिला गेला. ओके, म्हणजेच काय होईल की वर्ल्ड बुक डेच्या दिवशी, ओके, 23 एप्रिलला या हाऊसने म्हणजे या हाऊसने काय केलं, लॉन्च केलेला हा एक उपक्रम आहे असे या ठिकाणी माहिती देते. म्हणजे सीमध्ये काय आहे मित्रांनो, एक प्रकारे एक माहिती दिलेली आहे की नेमका हा काय आहे. ओके, नेमका उपक्रम कोणता आहे ही माहिती दिली आहे. म्हणजे या ठिकाणी काय दिलेले आहे, प्रस्तावना केलेली आहे, इंट्रोडक्शन दिलेलं आहे. ओके, इंट्रोडक्शन. तर बघा मित्रांनो, आता शेवटी आपण डी बघून डी बघू. ओके, शेवटी डी काय म्हणत आहे की the publish house says, म्हणजे हा जो पब्लिक हाऊस आहे पेंग्विन रँडम हाऊस, ओके, हा काय म्हणत आहे, these books are perfect starting points for everyone looking to delve into fiction. या बुक्स ज्या आहेत, या बुक्स काय आहेत, परफेक्ट स्टार्टिंग पॉईंट आहे, म्हणजे परफेक्ट सुरुवात आहे कुणासाठी, म्हणजे ज्यांना जे काय करत आहेत फिक्शन म्हणजे कल्पकथांमध्ये ज्यांना रस आहे त्यांना सुरुवात करण्यास काय आहेत, योग्य आहेत असं या ठिकाणी म्हटलं आहे. म्हणजे जे काय मित्रांनो या ठिकाणी निष्कर्ष आहे. ओके, डी मध्ये काय दिलेलं आहे, निष्कर्ष दिलेला आहे. आता बघा मित्रांनो, तुम्हाला आधी काय घ्यायचं असतं, आधी इंट्रोडक्शन घ्यायचं असतं आणि इंट्रोडक्शन तुम्हाला कुठं मिळत आहे, सी मध्ये मिळत आहे. ओके, सी मध्ये इंट्रोडक्शन मिळाल्यानंतर हा जो प्रोग्राम सुरू झालेला आहे या प्रोग्रामचा उद्देश येईल मित्रांनो. ओके, इंट्रोडक्शन नंतर काय होईल, त्या प्रोग्रामचा, त्या उपक्रमाचा उद्देश येईल. तर उद्देश जर घेतला मित्रांनो आधी सी, ओके बघा आधी सी, त्यानंतर काय येईल, त्यानंतर ए येईल. ओके, आणि या उद्देशानंतर त्या उपक्रमात काय आहे त्याचा तपशील दिला जाईल मित्रांनो, काय येईल, बी येईल. ओके, आणि बी नंतर काय येईल मित्रांनो, निष्कर्ष येईल. त्या ठिकाणी शेवटी काय उत्पन्न होईल ते देईल. ओके, म्हणजेच निष्कर्ष कुठं आहे, डी मध्ये आहे मित्रांनो, डी या ठिकाणी येईल. ओके, म्हणजे सी ए बी डी तुमचं काय असेल मित्रांनो, करेक्ट लॉजिक असेल. ओके, तर बघा सी ए बी डी या ठिकाणी पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे, पहिला ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. Amma will never allow us to blank today. बघा मित्रांनो या ठिकाणी अलाव आलेला आहे आणि जेव्हा कधी अलाव येईल मित्रांनो ॲज अ वर्ब, बघा allow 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 plus allow as जर वर्ब म्हणून जर येत असेल तर याचं स्ट्रक्चर कसं बनतं मित्रांनो, अलाव नंतर काय येईल? ऑब्जेक्ट येईल. ओके, ऑब्जेक्ट येईल आणि त्यानंतर इन्फिनिटिव्ह म्हणा किंवा टू प्लस V1 येईल. ओके, हा तुम्ही स्ट्रक्चर लक्षात ठेवा मित्रांनो. जेव्हा कधी अलाव येईल तर अलावसोबत नेहमी ऑब्जेक्ट येईल. Okay, allow as a verb जर येत असेल तर त्या ठिकाणी ऑब्जेक्ट येईल, त्यानंतर टू येईल आणि V1 येईल. ओके, हाच काय बनतं मित्रांनो? इन्फिनिटिव्ह बनतं. तर हा स्ट्रक्चर तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचा आहे. आणि बघा या ठिकाणी Amma will never allow. Okay, Amma will never allow, त्यानंतर अस आलेला आहे, एक ऑब्जेक्ट आलेला आहे आणि ऑब्जेक्ट नंतर काय आहे? टू आहे आणि टू नंतर आपल्याला काय पाहिजे मित्रांनो? V1 पाहिजे. तर बघा V1 तुम्हाला कुठं दिसतं? या ठिकाणी मित्रांनो. पहिला ऑप्शन करेक्ट असेल. पुन्हा जर दुसरा एक्झाम्पल घेतलं मित्रांनो तर काय होईल बघा, my father does not allow me to go out. Okay, does not allow me to go out. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय आलेलं आहे? अलाव आलेला आहे आणि अलाव सोबत आपण काय घेतला? ऑब्जेक्ट घेतलेला आहे आणि ऑब्जेक्ट नंतर टू आलेला आहे आणि टू नंतर V1 आलेला आहे. ओके, हा स्ट्रक्चर नेहमी बनत असतं मित्रांनो. हा स्ट्रक्चर तुम्ही काय करा, लक्षात ठेवा. अलाव नंतर काय येईल? ऑब्जेक्ट येईल आणि ऑब्जेक्ट नंतर टू प्लस V1 येईल. ओके, तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा प्रोवर्ब विचारलेले आहे, birds of a feather flock together. बघा मित्रांनो, ऑलरेडी आपण ही जी प्रोवर्ब आहे ती आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे यापूर्वीच्या एक्सप्लेनेशन्समध्ये. आणि TCS बरीच व्होकॅबलरी काय करत असतं? रिपीट करत असतं मित्रांनो. म्हणून आपला जो व्होकॅबलरीवाली प्लेलिस्ट आहे ते सुद्धा तुम्ही एकदा बघत चला. ओके, तर birds of a feather, feather म्हणजे पंख होतात. ओके, आणि पंख असणारे जे पक्षी आहेत ते फ्लॉक टुगेदर म्हणजे कसे राहतात? थव्याने राहतात असं या ठिकाणी म्हणायचं आहे, एकत्र राहतात असं म्हणायचं आहे. म्हणजेच मिनिंग काय निघतं मित्रांनो ओव्हरऑल, की जे सारख्या सारख्या आवडीनिवडी असणारे, ओके, सारख्या आवडीनिवडी असणारे लोक काय असतात? एकत्र असतात असं या ठिकाणी म्हणत आहे. ओके ओके, सारख्या आवडीनिवडीचे जे लोक असतात, सारख्या, ओके, सारख्या आवडीनिवडीचे लोक कसे येतात? एकत्र येतात असं या ठिकाणी मिनिंग निघतं ओव्हरऑल. तसंच या ठिकाणी बघा चार ऑप्शनपैकी people who work the same place होईल का मित्रांनो? सेम ठिकाणी म्हणजे एकाच ठिकाणी काम करतात होईल का? नाही होणार. त्यानंतर people who look alike become friends, जे सारखे दिसतात ते फ्रेंड्स असतात असं पण होईल का मित्रांनो? हे पण होणार नाही. त्यानंतर पीपल who accept काय होईल? डिफरन्सेस होईल, हा पण या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल? People with similar interest become a friend, म्हणजेच काय होईल, म्हणजे असे लोक ज्यांना काय सिमिलर इंटरेस्टमध्ये आहेत, ओके, ज्यांचा इंटरेस्ट काय असतं? सिमिलर असतं, ते काय असतात? मित्र असतात. या ठिकाणी मिनिंग निघतं आणि ही मिनिंग कशी होईल मित्रांनो? या प्रोवर्बसारखी होईल. ओके, म्हणून या ठिकाणी प्रोवर्ब काय असेल? प्रोवर्बची मिनिंग चौथा ऑप्शन असेल, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, पुन्हा ब्लँक फिल करायचे आहे आणि ऑप्शन जर बघितलं तर आर्टिकलची ब्लँक असल्याचे आपल्याला दिसते. बघा, this is blank Dansborg Fort built by. बघा, हा एक डन्सबर्ग फोर्ट आहे मित्रांनो, एक किल्ला आहे. ओके, आणि हा किल्ला बिल्ड बाय कुणाद्वारे तरी बांधला गेला आहे आणि तो कोण आहे मित्रांनो? ॲडमिरल नेम ओ गजेडी. ओके, ओ गजेडीचा हा काय मित्रांनो बांधलेला एक किल्ला आहे असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. आणि हा किल्ला बघा, हा किल्ला हा काय आहे? एकमेव किल्ला आहे मित्रांनो. आणि एकमेव किल्ला असेल, एकमेव गोष्ट असेल तर त्या ठिकाणी आपण कोणता आर्टिकल यूज करतो? द हा आर्टिकल यूज करतो. ओके, म्हणून पहिल्या ब्लँकमध्ये काय येईल? द येईल. ओके, नंतर बघा, हा जो किल्ला आहे हा कुणाद्वारे बांधला गेला? बघा, ॲडमिरल आहे आणि ॲडमिरलचा जो सुरुवातीचा लेटर आहे मित्रांनो ए आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी काय आहे मित्रांनो, एक स्वर आहे. ओके, स्वर आहे आणि स्वरापूर्वी आपण कोणता आर्टिकल यूज करत असतो मित्रांनो? तो आहे ॲन. ओके, ॲन म्हणजेच या ठिकाणी काय येईल? ॲन येईल. पहिल्याच्यात द येईल, दुसऱ्या ब्लँकमध्ये ॲन येईल, म्हणजे तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, स्पेलिंग एररचा क्वेश्चन आलेला आहे. बघा, they stop near an agricultural field for Sunil to enjoy the sight of sparrow fluttering around. Okay, बघा मित्रांनो, या ठिकाणी sparrow SPARROWS sparrows चिमण्या होईल मित्रांनो. या ठिकाणी ही स्पेलिंग करेक्ट आहे. त्यानंतर ॲग्रिकल्चरची पण स्पेलिंग काय आलेली आहे? करेक्ट आलेली आहे. फील्डची पण स्पेलिंग करेक्ट आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय होऊ शकतं? एक एरर असू शकतं, कारण या तिन्हीमध्ये एरर आलेली नाही. ओके, स्पेलिंग एरर दिसत नाही. तर बघा मित्रांनो, एक फ्लुटरिंग वर्ड असतं. फ्लुटरिंग म्हणजे काय होतं? फडफडणे होतं. आणि या फ्लुटरिंगची स्पेलिंग कशी असेल बघा, FLUTT असेल मित्रांनो, TERING. Okay, फ्लुटरिंगची स्पेलिंग काय असेल यामध्ये? फ्लुटरिंगमध्ये डबल टी असेल मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि फ्लुटरिंग म्हणजेच काय होईल? फडफडणे होईल. काय? फडफडणे. ओके, म्हणून या ठिकाणी पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर पुन्हा स्पेलिंग एररचं क्वेश्चन आलेलं आहे. बघा, my mother had announce her decision to ring the bell in front of sanctuary. Okay, sanctuary an auspicious time. Sanctuary म्हणजे काय होतं मित्रांनो? एक पवित्र ठिकाण होतं. ओके, पवित्र पवित्र ठिकाण होतं एक. तर सँक्च्युरीची स्पेलिंग बघा मित्रांनो, सँक्च्युरीची स्पेलिंग अशी येत नाही, तर काय येतं बघा या ठिकाणी. बघा, डिसिजनची स्पेलिंग करेक्ट आहे, ॲस्पेसियसची स्पेलिंग पण करेक्ट आहे आणि अनाऊन्सची स्पेलिंग पण करेक्ट आहे. पण सँक्च्युरीची स्पेलिंग या ठिकाणी बघा, यू नंतर, या यू नंतर ए पाहिजे होतं, SAN. Okay, एक मिनिट, SANCTUARY येतं मित्रांनो. या ठिकाणी ए काय पाहिजे? आवश्यक पाहिजे, ए या ठिकाणी असायला पाहिजे होतं, पण या ठिकाणी ए आहे नाही, त्यामुळे स्पेलिंग मिस्टेक कुठं असेल मित्रांनो? या चौथ्या ऑप्शनमध्ये. ओके, चौथा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल.
त्यानंतर बघा ब्लँक आलेले आहे पुन्हा आणि ऑप्शन जर बघितलं तर आर्टिकलची ब्लँक दिसते आपल्याला. बघा, get me mirror, bowl of water आणि torch or any light source. बघा मित्रांनो, या ठिकाणी तीन वस्तू आलेल्या आहेत, mirror, okay, bowl of water, bowl आलेला आहे वॉटरचा, त्यानंतर टॉर्च आलेली आहे. ओके, आणि या टॉर्च, ओके, हे टॉर्च म्हणा, बाउल म्हणा किंवा मिरर, यासाठी आपण जनरल कोणतं आर्टिकल यूज करतो मित्रांनो, तर ए हे आर्टिकल यूज करतो, कारण ही एक सामान्य घटना आहे मित्रांनो, सामान्य गोष्ट आहे आणि जनरल गोष्ट असेल तर आपण त्या ठिकाणी ए हा आर्टिकल यूज करतो, ना की the. Okay, the हा स्पेशल म्हणजे ज्या एकमेव अशा गोष्टी आहेत मित्रांनो, ओळखीच्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी आपण the use करतो. ओके, पण या जनरल गोष्टी आहेत, तिन्ही जनरल वस्तू आहेत, त्या जनरल वस्तूसोबत आपण कोणता आर्टिकल यूज करणार, ए किंवा ॲन यूज करणार. ओके, तर ॲन का बरं यूज करणार नाही, कारण कोणतंही या तीनपैकी कोणतंही स्वराने सुरुवात झालेलं नाही. ओके, स्वराने सुरुवात झालेली नसल्यामुळे आपण ॲन तर यूज करणार नाही. तर राहिलं कोणतं आर्टिकल, ए. ओके, तर तिन्ही याच्यात काय यूज करणार मित्रांनो, ए हा आर्टिकल करेक्ट असेल. ओके, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा वन वर्ड सबस्टिट्यूशनचा क्वेश्चन आलेला आहे. Everyone feels young in my grandfather's company. माझ्या ग्रँडफादरच्या कंपनीत सर्वांना काय वाटते, फील यंग्स म्हणजे काय, तरुण असल्यासारखं वाटते मित्रांनो, म्हणजे सर्वजण काय असल्यासारखे वाटते, तरुण असल्यासारखे वाटते माझ्या ग्रँडफादरच्या कंपनीमध्ये. ओके, तर बघा तरुण असण्यासाठी कोणता या ठिकाणी वर्ड आलेला असेल. बघा रिकन्स्ट्रक्ट म्हणजे काय होईल मित्रांनो, पुन्हा बांधणे होईल. ओके, पुन्हा बांधणे होईल. त्यानंतर मॉडर्नाइज म्हणजे आधुनिकीकरण होईल. ओके, आधुनिक होईल. ओके, आधुनिक. त्यानंतर रिनोव्हेट म्हणजे काय होईल, रिनोव्हेट म्हणजे सजावट करणे किंवा नूतनीकरण करणे होईल. ओके, नूतनीकरण करणे होईल. त्यानंतर बघा मित्रांनो रिज्युविनेट आलेला आहे. रिज्युविनेट म्हणजे काय होईल, पुनर्जीवित वाटणे होईल. ओके, किंवा ताजेतवाने वाटणे होईल. ओके, पुनर्जीवित वाटणे किंवा ताजेतवाने वाटणे होईल. ओके, ताजेतवाने वाटणे. ओके, वाटणे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी तरुण असल्यासारखं वाटणे म्हणजेच काय होईल मित्रांनो, पुनर्जीवित वाटणे होईल किंवा ताजेतवाने वाटणे होईल. या ठिकाणी याची वन वर्ड सबस्टिट्यूशन काय असेल मित्रांनो, रिज्युनेट असेल. पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, कारण या ठिकाणी नूतनीकरण होऊ शकत नाही, आधुनिकीकरण होऊ शकत नाही मित्रांनो, आणि पुन्हा बांधणे या ठिकाणी होऊ शकत नाही. मग कोणतं ऑप्शन राहिलं, पहिलं ऑप्शन. ओके, पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा पुन्हा एक पॅराजंबलचं क्वेश्चन आलेलं आहे. ओके, करेक्ट ऑर्डर आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे आणि एक मिनिंगफुल कोहरंट पॅसेज बनवायचा आहे. बघा चार आपल्याकडे सेंटेन्स आहेत. सर्वप्रथम आपण सेंटेन्सची मिनिंग काढून बघू. Denny love his father. Okay, Denny काय करतो, आपल्या फादरवर लव करतो आणि and spend all his time with him. Okay, आणि तो आपल्या फादरबरोबर काय करतो, सर्व टाईम स्पेंड करतो. Often helping him at the petrol pump station. Okay, म्हणजे तो आपल्या वडिलाच्या पेट्रोल पंपवर काय करतो, काम करतो असं या ठिकाणी म्हणत आहे, काम करतो, सर्व दिवस आपल्या फादरबरोबर घालवतो. ओके, या ठिकाणी अशी मिनिंग निघतं. त्यानंतर बघा Denny's father told Mister Hazel off. Okay, डेनीच्या फादरने काय केलं, हॅझलला फटकारले आणि त्याला काय केलं, sent him on his way. Okay, म्हणजे तो आला त्या ठिकाणून त्याला परत पाठवलं. ओके, असं या ठिकाणी हॅझल बरोबर एक दृश्य आहे. ओके, त्यानंतर बघा, then one day a rich man named Victor Hazel drove up his bright and shiny car. बघा मित्रांनो, एक दिवस काय झालं, एक रिच मॅन कुठं आला, या ठिकाणी आला पेट्रोल पंपवर. ओके, काय घेऊन आला तो? आपली ब्राईट आणि शायनी कार घेऊन आला असं या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी हेझल जो आहे, हेझल व्यक्तीचा या सीमध्ये काय इंट्रोडक्शन आहे. ओके, हेझलचं इंट्रोडक्शन आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणजे हा जो दोन कॅरेक्टर आपण या ठिकाणी बघलेला आहे, डेनी आणि डेनीचा पापा म्हणजे डेनीचा फादर. ओके, आणि तिसरं कॅरेक्टर या ठिकाणी कोण येत आहे मित्रांनो? विक्टर हेझल येत आहे. आणि दुसऱ्या सेंटेन्समध्ये पण विक्टर हेझलबद्दल बोललेलं आहे. ओके, म्हणजे सी हा जो सेंटेन्स असेल मित्रांनो, सी हा सेंटेन्स हा हेझलचा इंट्रोडक्शन असेल आणि जिथं कुठं हेझल असेल मित्रांनो, पुन्हा या सेंटेन्सला सोडून, ओके, या सेंटेन्सला सोडून हे ते सर्व या सेंटेन्सच्या नंतर असतील. ओके, सीच्या नंतर हेझलवाले सेंटेन्स असतील मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, when Denny went to fill petrol he said. Okay, he said म्हणजे कोण असेल मित्रांनो? बघा, keep your filthy little hands to yourself, do you understand. बघा मित्रांनो, हा डेनी जेव्हा पेट्रोल भरायला गेला तेव्हा काय म्हटलेलं आहे एका याने, हीने. ओके, तर हे हा कोणासाठी आलेला असेल मित्रांनो? कोणासाठी आला असेल तर तो फादरसाठी नक्कीच नसेल, तर तो कशासाठी असेल? हेझलसाठी असेल. ओके, कारण या ठिकाणी हा कीप your filthy म्हणजे तुझे डर्टी हात आहेत ते दूर ठेव गाडीच्या, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, आणि गाडी कोणी आणली होती मित्रांनो? या विक्टर हेझलने आणली होती. ओके, म्हणजे ओव्हरऑल एक काय मित्रांनो सिनॅरिओ आहे जो काय आहे, डेनी आणि पापाचं पहिले इंट्रोडक्शन होतं. ओके, की हा डेनी काय करतो, एमध्ये काय दिलेलं आहे, डेनी आणि त्याच्या पप्पा वडिलाचं इंट्रोडक्शन दिलेलं आहे. ओके, एमध्ये. ओके, त्यानंतर बी जर बघितलं तर ए बीमध्ये काय आहे, एक एंट्री आहे. ओके, एंट्री नाही मित्रांनो, सीमध्ये एंट्री आहे हेझलची. ओके, सीमध्ये हेझलची एंट्री आहे. ओके, एंट्री आहे आणि एंट्री झाल्यानंतर हेझल आला आहे पेट्रोल पंपवर. कशासाठी येईल मित्रांनो? पेट्रोल पंपवर. ओके, आणि त्याने काय म्हटलेलं आहे, keep your filthy hand yourself, म्हणजे दूर ठेव असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी डी येईल आणि डीमध्ये काय होईल मित्रांनो, तो त्याला धमकावेल. ओके, धमकावल्यानंतर त्याचा वडील येईल ना मित्रांनो, वडील येईल आणि वडील काय म्हणेल की Denny's father told Hazel off, म्हणजे त्याला काय केलं, त्याला फटकारला आणि त्या हेझलला बाहेर पाठवलं आहे. ओके, म्हणजेच डी नंतर काय येईल, बी येईल. ओके, बीमध्ये काय आहे, फटकारणे आणि त्याला भगवण्याची गोष्ट आहे मित्रांनो. ओके, भगवण्याची गोष्ट केलेली आहे. ओके, गोष्ट केलेली आहे भगवण्याची, कुणाला, हेझलला. ओके, हेझलला. बघा, पहिले इंट्रोडक्शन आहे डेनी आणि त्याच्या वडिलाचं, मग कुणाची, हेझलची काय होत आहे, एंट्री होत आहे. ओके, आणि हे एंट्री झाल्यानंतर जेव्हा तो डेनी पेट्रोल भरायला गेला हेझलच्या गाडीमध्ये, तेव्हा हेझलने काय म्हटलं, तुझे गंदे हात दूर ठेव असं डेनीला म्हटलं. ओके, आणि नंतर त्याच्या पापा आला. ओके, आणि पप्पाने काय म्हटलं त्याला, म्हणजे त्याला धमकावलं आणि त्याला काय केलेलं आहे, त्या हेझलला पेट्रोल पंपवरून बघवलं आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी काय आहे, ACDB हा ऑर्डर निघतो मित्रांनो आणि या ऑर्डरने एक मिनिंगफुल पॅसेज बनू शकतं. ओके, म्हणजेच तुमचं दुसरं ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा अँटोनिम या ठिकाणी विचारलेलं आहे स्कॉलिडचं. ओके, स्कॉलिड म्हणजे काय होईल मित्रांनो? गंदा किंवा खराब होतं. ओके, खराब. तर बघा गंदा किंवा खराबसाठी काय आलेले असतील? ग्रीमी, डिग्नी, डर्टी हे सर्व जे शब्द आहेत मित्रांनो हे गंदा किंवा खराबशी रिलेटेड आहे. पण अँटोनिम पाहिजे आपल्याला स्कॉलिडशी रिलेटेड. तर आपल्याला स्कॉलिडशी रिलेटेड अँटोनिम कोणता असेल मित्रांनो? स्कॉलिडचा विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? तर गंदा किंवा खराब याच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल? स्वच्छ होईल. ओके, स्वच्छ किंवा आपण याला चांगला पण म्हणू शकतो. ओके, चांगला. बघा गंदा किंवा खराबच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? स्वच्छ किंवा चांगला होईल. तर या ठिकाणी स्वच्छसाठी कोणता वर्ड आलेला आहे मित्रांनो? प्युअर आलेला आहे. दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो वनरक्षकमध्ये 15-15चा काय असतं पार्ट असतं. 15 मॅथ रिझनिंग म्हणा, 15 GK म्हणा, 15 मराठी ग्रामर म्हणा आणि 15 इंग्लिश ग्रामर. तर 15 इंग्लिश ग्रामरचे आपण प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहेत. तर अशा प्रकारे 15 क्वेश्चन जर तुम्हाला आवडले असतील मित्रांनो, हे एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करून सपोर्ट करा. ओके, धन्यवाद.